देशिंग जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणात तुतारीचा प्रचार सुरू, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कवठेमहांकाळ तालुक्यातील देशिंग जिल्हा परिषद गट व देशिंग पंचायत समिती गणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या प्रचाराचा शुभारंभ शनिवार दिनांक 31 जानेवारी रोजी देशिंग येथील हनुमान मंदिरात उत्साहात करण्यात आला. प्रचाराच्या पहिल्या दिवशी उमेदवारांना मतदारांकडून सकारात्मक व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून आला. गावोगावी, वाड्या वस्त्यांवर उमेदवारांचे जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. देशिंग जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत उमेदवार रागिणी मनोहर पाटील व पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार संजना बाबासो जगताप यांनी प्रचारादरम्यान मतदारांशी संवाद साधला. यावेळी स्थानिक पाणी पुरवठा, रस्ते विकास, शेतीसाठी वीज पुरवठा, युवकांच्या रोजगाराच्या संधी, महिलांच्या विविध समस्या व ग्रामविकासाशी संबंधित प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली.
तो मी खरं पूर्णपणे बापूंचं जे अर्धवट काम राहिलेलं आहे किंवा जे बापूंचं जी सेवा अर्धवट राहिलेली आहे समाजाची, ती मी खरंच पूर्ण करेन. आणि तुम्ही जो माझा विश्वास टाकलेला आहे तो खरंच पूर्णपणे व्यवस्थित करण्याचा जर तुम्ही मला आशीर्वाद द्यावा. मी एवढंच दोन शब्द बोलते आणि थांबवते.
सहकारी पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज देशिंग गावामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने ही बैठक आपली पार पडते. शेवटच्या टप्प्यात गावामध्ये एक सभाच होईल, त्यामुळं फारसा इतर कुठल्या गोष्टींचा उहापोह न करता या बैठकीला तुम्ही अगदी कमी वेळेमध्ये इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं आभार आज या ठिकाणी मानतो. देशिंग गावाची व्याप्ती ही प्रचंड मोठी आहे आणि या गावानं नेहमी आमच्यावरती, इथल्या सर्व कुटुंबांनी आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला काम करण्याचं बळ दिलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये राज्य शासनाचीच परिस्थिती अशी होती की जुनी देयक दिली नाहीत म्हणून कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करत होते. अशा काळामध्ये गेले अनेक वर्ष प्रस्तावित असलेली जुनी कामं पेंडिंग पडली, पण त्याचे प्रस्ताव येत्या मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये मंजूर होत आहेत. त्यामध्ये आपला देशिंग बोरगाव फटा रस्ता असेल आणि देशिंग पासून बनेवाडी असेल, देशिंग कवठे महांकाळ रस्त्याची मागणी सुद्धा बजेटमध्ये आपल्या काही सहकाऱ्यांनी केलेली आहे. त्यानुसार अमित दादा, आपण तोही रस्ता देशिंग ते कवठे महांकाळ धरलेला आहे. आणि मधला जो रस्ता आहे, ज्यामध्ये हरोलीचा आपल्या साखरेमळ्यातनं जातोय का, साखरेमळ्यातनं जो जातोय त्याच्यासाठी सुद्धा साधारण 1.75 कोटी रुपये प्रस्तावित आहेत. त्यामुळे ही गटबची यादी सुद्धा मार्च महिन्यामध्येच मंजूर होतीये. त्यामुळं ही जी काही कामं आहेत, मग शिरढोण तिरमलवाडी रस्ता असेल किंवा इतर कामं असतील, या सगळ्या कामांना निधी देण्याचं काम माझ्याकडून होईल. मागच्या वेळेस शिरढोण तिरमलवाडी रस्त्याला सुद्धा ताईंच्या माध्यमातून निधी दिला आणि उर्वरित कामासाठी सुद्धा मी आज त्या ठिकाणी निधी देणार आहे, ही घोषणा मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर करतो.